नमस्कार माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता सहावी ते आठवीकरिता टी ई टीची परीक्षा घेण्यात आलेली होती, त्याची अंतिम उत्तरसूची या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. माध्यम हिंदी आणि त्यासाठी गणित आणि विज्ञानासाठीची जी उत्तरसूची आहे ती आपल्यासमोर दिसत असेल. हिंदी भाषा आपण जर पहिली घेतली तर या ठिकाणी एक ते तीस प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाहायला मिळतात. ए बी सी डी असे चार सेट आहेत. त्यानंतर इंग्रजी भाषा आहे, एकतीसपासून तर साठपर्यंतचे जे प्रश्न होते त्यांची उत्तरं या ठिकाणी दिले देण्यात आलेली आहेत. तीन नंबरला जर आपण पाहिलं तर मराठी भाषा, तर काही विद्यार्थ्यांची लँग्वेज म्हणजे हिंदी इंग्रजी, हिंदी मराठी अशा प्रकारच्या भाषा होत्या, त्यामुळं पुन्हा एकतीसपासून तर साठपर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र एकसष्टपासून तर अगदी नव्वदपर्यंतच्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काही विद्यार्थ्यांचं हिंदी होतं, इंग्रजी होतं, हिंदी होतं, काहींचं काहींचं मराठी होतं, त्यांनी व्यवस्थितपणे ते चेक करून घ्या. आणि त्यानंतर विज्ञान आणि गणित, गणित आणि विज्ञानाचे एक्क्याण्णव ते एकशे वीसपर्यंतचे प्रश्न आपण जर पाहिले तर ते गणिताचे होते, त्याची उत्तरं दिलेली आहेत ए बी सी डी सेटची. आणि विज्ञानाचे देखील एकशे एकवीस ते दीडशे म्हणजेच एकशे पन्नासपर्यंतच्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. सर्वांनी व्यवस्थितपणे चेक करा. या ठिकाणी गणिताचा एकच प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे, तो सुद्धा सर्वांनी व्यवस्थितपणे पाहून घ्या. ठीक आहे, तर सर्वांना all the best, thank you so much. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची जी पी डी एफ आहे ती पी डी एफ देखील आपल्या चॅनलवरती आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. सर्वांना all the best, thank you so much.